आपले पारंपरिक पदार्थ म्हटलं तर त्यात आली लाटीवडी. लाटीवडी ही आपल्या घरामध्ये पूर्वीसुद्धा बनवली जायची, ती तेवढीच चविष्ट असायची. त्याच पद्धतीने आज आपण ना घरामध्ये लाटीवडी बनवणार आहे, तीसुद्धा तेवढीच चविष्ट आहे. आणि लाटीवडी बनवण्यासाठी आपल्याला पीठ कसं मळायचं आहे, वापवल्यानंतर वड्यांना आपण कोणती ट्रिक वापरली आहे मोकळं करण्यासाठी, ही सर्व माहिती दिलेली आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. लाटीवडी म्हटलं की सगळ्यांना आवडते. घरामध्ये लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांची आवडती लाटीवडी बनवण्यासाठी इथं आपण ना बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आपण वाटीने दीड वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे. हिंग पोटासाठी चांगला असतो, त्याच्यामुळे आपण थोडासा हिंग घालून धना जिरा पावडर आपण घरामध्ये जी बारीक करून घेतली होती ना ती घालून घेतलेली आहे. थोडासा बारीक केलेला लसूण, हिरवी मिरचीसुद्धा आपण बारीक करून घेतलेलीच घालून घेतलेली आहे. थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं लाल तिखट आणि आता आपल्याला ना एकच चमचा ना तेल वापरायचं आहे. तेलामुळे काय होतं, तेल पिठामध्ये घातल्यामुळे वडी ना मौसूद अशी तयार होते आणि खातानाही छान लागते. त्याच्यामुळे आपल्याला पिठामध्ये एक चमचा एवढं तेल घालून तेल मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला जे लाटीवडीसाठी पीठ मळायचं आहे ना ते आपल्याला थोडं थोडं पाणी घालून असं पीठ मळायचं आणि पीठ मळताना एकदम घट्ट मळायचं. जेवढं तुम्ही घट्ट पीठ चांगलं मळून घ्यायचाल ना तेवढी लाटीवडी आपल्याला नीट लाटता येते आणि ती लाटताना चिरत नाही. त्याच्यामुळे इथं बघा आपण अशा पद्धतीने ना घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं मळून घ्यायचं आणि नंतर आता आपल्याला पंधरा मिनिट एवढं ना भिजवण्यासाठी पीठ ठेवायचं आहे. लाटीवडीचं जे सारण आहे ना ते आपण तयार करण्यासाठी इथं बघा तीळ भाजून घेतलेला आहे. खोबरंसुद्धा आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. धना जिरा पावडर घेतलेली आहे. कांदा भाजून त्याच्यामध्ये मी तीळ भाजून घेतलेला आहे. जर प्रवासासाठी जर लाटीवडी नेत असाल ना तर कांदा भाजलेला घेऊ नका, बाकीचं सर्व साहित्य तुम्ही कोरडं घेऊ शकता. आणि कांदा आपण थोडासा बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर असा बारीक करून घेतलेला आहे. सारण तयार करताना ना थोडंसं जाडसरच करायचं आहे, तरच ते सारण ना वडीमध्ये खाताना छान लागतं. त्याच्यामुळे इथं बघा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे सारण केलेलं आहे ना ते जाडसर असं बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाल्यामुळे ना चव छान येते. चवीनुसार मीठ घालायचं आणि घरचा मसाला इथं आपण अर्धा चमचा एवढा घातलेला आहे. हे सर्व मसाले घालायचे. चिरलेली इथं आपण कोथिंबीर घालणार आहे. अशी थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची, त्याच्यामुळे ना वडी चवीला छान लागते. आता इथं आपण सर्व मसाले मिक्स करून घेणार आहे आणि सर्व मसाले मिक्स झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला बारीक करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घातला ना लाटीवडी चवीला खूप छान लागते, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये ना शेंगदाण्याचा कूट घालून इथं सारण तयार केलेलं आहे. इथं आपलं सारण पण तयार झालेलं आहे. सारण तयार झाल्यानंतर आता आपण पंधरा मिनिट ना एवढं पीठ भिजायला ठेवलं होतं. पीठ पण आपलं चांगलं भिजलेलं आहे. झाकण काढून पीठ आपल्याला ना थोडंसं असं मळून घ्यायचं आहे. नंतर त्याचे आपण ना इथं दोन भाग केलेले आहेत. दोन भाग केल्यानंतर त्याच्यातला एक भाग ना चांगला आपल्याला मळून घ्यायचा आहे. जेवढं पीठ तुम्ही चांगलं मळून घ्यायचाल ना तेवढं ते चिकट होतं आणि लाटी लाटताना ना चिरत नाही. त्याच्यामुळे इथं बघा मी पोळपाटावरती ठेवल्यानंतर सुद्धा पीठ थोडंसं असं मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं मळल्यानंतर मग त्याचा असा आपल्याला गोल गोळा तयार करायचा आहे. गोल गोळा तयार झाल्यानंतर मग आता इथं आपण ना लाटण्यासाठी घेणार आहे आणि लाटताना त्याच्यावरती थोडंसं असं बेसन पीठ टाकून घ्यायचं आणि तुम्हाला जर तेल टाकून जर लाटायचं असेल तर तुम्ही तेल टाकून पण लाटू शकता. इथं बघा मी पीठ टाकलेलं आहे आणि पीठ टाकल्यानंतर इथं आपण आता लाटून घेत आहे. लाटताना ना एकदम आपल्याला ना हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. बेसन पीठ असल्यामुळे काय होतं, लाटी ना खाली चिटकते, त्याच्यामुळे इथं लाटताना एकदम बघा आपण हलक्या हलक्या हाताने जेवढे आपण ना हलक्या हाताने लाटून घेऊ ना तेवढी लाटी ना पुढं सरकल्या जाते. त्याच्यामुळे एकदम आपण हलक्या हाताने बघा इथं लाटून घेतलेलं आहे. आणि ह्याचं कसं बेसनचं पीठ असल्यामुळे काय होतं, खाली चिटकल्या जातं आणि त्याला जेवढं हलक्या हाताने तुम्ही लाटून घेचाल ना तेवढी ना लाटी पुढं सरकल्याही जाते. त्यामुळे इथं आपण अशा पद्धतीने एकदम मोठी अशी लाटी लाटून घेतलेली आहे. जर तुम्हाला एवढी मोठी लाटी लाटता येत नसेल ना तुम्ही ह्या ठिकाणी बारकी लाटीसुद्धा लाटू शकता. आणि इथं बघा आपल्याला एकदम पातळ अशी लाटायची आहे, त्याच्यामुळे ना वड्यासुद्धा चवीला छान लागतात. आता इथं आपली लाटी लाटून झाल्यानंतर त्याच्यावरती आता आपण ना सारण भरून घेणार आहे. जे आपण सारण तयार करून घेतलं होतं ना त्याच्यावरती आपल्याला सारण असं पसरवून भरायचं आहे. असं पसरून जर सारण भरलं ना तर वडी चवीला छान लागते आणि वडीमध्ये सगळीकडे ना सारण भरलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला ना सारण असं सगळं लाटीवरती पसरवायचं आहे. आणि नंतर बघा आपल्याला दोन्ही कडा पकडून ना दुमडून घ्यायचं आहे. दोन्ही काठ पकडायचे आणि आपल्याला अशा पद्धतीने ना लाटी दुमडून घ्यायची आहे. आणि लाटी दुमडून घेतल्यानंतर मध्यभागी आणलेले आहे आणि मध्यभागी आणल्यानंतर ज्या कडा मोकळ्या आहेत ना त्या आपल्याला बघा हा हाताने ना अशा पॅक करून घ्यायच्या आहेत. असं हाताने पॅक करून घेतल्या ना जे सारण आपण भरलेलं असतं ना ते सारण बाहेर पडत नाही, त्याच्यामुळे आपण दोन्ही साईड पॅक करून घेतल्या. आणि आता आपण चाकूलाही तेल लावलेलं आहे. असं चाकूला तेल लावूनच वड्या कट करून घ्यायच्या.
असं तेल लावल्यामुळे काय होतं, बेसनचं पीठ थोडंसं चिकट असतं. आपण एकदा जर वडी कट केली ना तर दुसरी वडी कट करताना ना ती चिरल्या जाते, त्याच्यामुळे आपल्याला ना चाकूला तेल लावूनच वड्या कट करायच्या आहेत. आता इथं बघा आपण सगळ्या अशा वड्यांना कट करून घेतलेल्या आहेत आणि मस्त वड्यासुद्धा कट झालेल्या आहेत. कट करून घेतलेल्या वड्या आपण ना इथं ताटामध्ये काढून घेणार आहे. पहिल्यांदा सर्व वड्या मी ताटामध्येच काढून घेणार आहे. आता वड्या काढल्यानंतर आता आपल्याला वड्या वाफवण्यासाठी इकडं ना गॅसवरती ना पाणी ठेवायचं आहे. इथं मी स्टीलच्या पातेल्यामध्ये ना एक लिटर एवढं पाणी ठेवलेलं आहे. असं एक लिटर पाणी ठेवायचं. त्याच्यावरती ना आपल्याला एक मोदकाची चाळण ठेवायची आहे आणि चाळणीला ना आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. असं जर आपण चाळणीला तेल लावून घेतलं ना, वड्या ठेवल्यानंतर ना वड्या चिटकत नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला चाळणीला तेल लावायचं आहे. पाणीही उकळलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर मग आपल्याला चाळणीमध्ये वड्या ठेवायच्या आहेत. आपण एक एक करून ना सर्व वड्या इथं बघा ठेवून घेतलेल्या आहेत. अशा सर्व वड्या ठेवायच्या आणि नंतर मग त्याच्यावरती ना आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि मिडियम फ्लेमवरती ना आपल्याला पंधरा मिनिट ना वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. पंधरा मिनिट वाफवून घेतल्या ना तर वड्या नीट वाफल्या जातात. आणि पंधरा मिनिटानंतर बघा इथं आपल्याला गॅस बंद करायचा आहे, झाकण काढायचं आहे आणि त्याच्यावरती ना थोडंसं आपल्याला ना गार पाणी असं टाकून घ्यायचं आहे. असं गार पाणी टाकून नंतर झाकण ठेवायचं आणि नंतर पाच मिनिटानंतर बघा इथं आपण झाकण उघडणार आहे. वड्या काढताना बघा सहज निघल्या जातात, कारण आपण त्याच्यावरती ना थोडंसं थंड पाणी घालून घेतलं होतं आणि थंड पाणी घातलं ना तर चाळणीला चिटकून नाही राहत वड्या, त्या सहज निघल्या जातात. सर्व वड्या इथं आपण ताटामध्ये काढून घेणार आहे आणि ताटामध्ये काढल्यानंतर आता आपल्याला वड्या शालो फ्राय करायच्या आहेत. वड्या आपण शालो फ्राय करण्यासाठी ना इकडं तवा ठेवून घेतलेला आहे. तव्यामध्ये ना आपल्याला पहिल्यांदा एक चमचा एवढं तेल घालायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच आहे. तेल आपण ना ब्रशने सगळं तव्यामध्ये पसरवून घेतलेलं आहे. तेल पसरवल्यानंतर मग त्याच्यामध्ये आता इथं आपण ना वड्या ठेवून घेणार आहे. वड्या आपण थोड्या थोड्या शालो फ्राय करून घेणार आहे. गॅसची फ्लेम आता आपल्याला वड्या ठेवल्यानंतर लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती ना दीड मिनिट ना आपल्याला एका साईडने ना वड्या थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि नंतर बघा इथं मी चमच्याने साईड पलटवून घेतलेली आहे. चमच्याने सर्व वड्यांची साईड पलटवल्यानंतर दुसऱ्या साईडने पण ना आपल्याला वड्या दीड मिनिट एवढ्या ना फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि इथं बघा दुसऱ्या साईडला पण आपण दीड मिनिट एवढ्या फ्राय करून घेतल्यानंतर वड्यालाही छान असा कलर आलेला आहे आणि वड्या छान अशा फ्रायही झालेल्या आहेत. फ्राय झालेल्या वड्या मी इथं ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्याच तव्यामध्ये ना आणि आपण एक चमचा एवढं तेल घातलेलं आहे, तेही पसरून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पण आपण सर्व वड्यांना अशा ठेवून घेणार आहे.
ह्या वड्यासुद्धा आपण त्याच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. दीड मिनिट आपल्याला एका साईडनी फ्राय करायचे आहेत आणि दुसऱ्या साईडनी दीड मिनिट एवढ्या आपण फ्राय करून घेतल्यानंतर इथं आपण ताटामध्ये वड्या घेतलेल्या आहेत. ह्या लाटी वड्यांना चवीला खूप छान लागतात. एकदा जर तुम्ही ह्या लाटी वड्या बनवून खाचाल ना तर तुम्ही दोनदा ते तीनदा नक्की बनवून खाल, अशा ह्या लाटी वड्या खायला लागतात. आणि जर तुम्हाला ह्या लाटी वड्यांना प्रवासामध्ये न्यायच्या असतील ना दोन ते तीन दिवस, त्याच्यामध्ये फक्त आपण जो भाजून घातलेला कांदा आहे ना तो फक्त घालायचा नाही, नाहीतर बाकीचं सर्व सारण तुम्ही घालू शकता आणि ह्या वड्या तयार करू शकता. एकदम मस्त ह्या वड्या तयार होतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.